नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आमच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की हा उपाय केल्याने फक्त 2च दिवसात 100% नष्ट होणार सोयाबीनच्या पिकावरील संपूर्ण अळी. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की हा उपाय केल्याने आता फक्त 2च दिवसात सोयाबीनच्या पिकावरील संपूर्ण अळी 100% नष्ट होणार. पण असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आता फक्त 2च दिवसात 100% नष्ट होणार सोयाबीनच्या पिकावरील संपूर्ण अळी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर चॅनलच्या लिंकला या ठिकाणी शेअर करा, ज्यामुळे हा व्हिडिओ माझ्या सामान्य कास्तकार बांधवांना जर मिळाला तर त्यांच्याही पिकावर जी आळी आली आहे ती 2च दिवसात नष्ट होणार, ज्यामुळे एकरी 20 क्विंटल उत्पादन मिळवण्याचा त्यांचा मार्ग होईल मोकळा. म्हणून मायबाप कास्तकार बांधवांनो जरूर या व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य वाचवा ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हा उपाय केल्याने सोयाबीनच्या पिकावरील संपूर्ण अळी 100% दोनच दिवसात होणार नष्ट. पण असा कोणता उपाय आहे की ज्या उपायामुळे फक्त दोनच दिवसात 100% नष्ट होणार सोयाबीनच्या पिकावरील संपूर्ण अळी? या प्रश्नाचं उत्तर घेऊया. तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या की सोयाबीनच्या पिकावर कोणकोणत्या अळ्या असतात. तंबाखूवरील पाने खाणारी अळी, त्यानंतर हिरव्या रंगाची अळी, त्यानंतर उंट अळी व यासारख्या विविध अळ्या, त्यासोबत मित्रांनो चक्री भुंगा, त्यासोबत मित्रांनो खोड माशी यांसारख्या विविध प्रकारच्या अळ्यांचा व किडींचा प्रादुर्भाव हा आपल्या या ठिकाणी पिकांमध्ये दिसतो. मग अशा परिस्थितीमध्ये असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने फक्त दोनच दिवसात 100% नष्ट होणार सोयाबीनच्या पिकावरील संपूर्ण अळी आणि कीड? तर हा उपाय आहे मित्रांनो, झिरो बजेटचा हा उपाय आहे मित्रांनो, तुमच्या फायद्याचा हा उपाय आहे मित्रांनो, फक्त तुमच्यासाठी. मग हा उपाय कोणता की जो उपाय 0 रुपयाचा आहे पण याचा 100% फायदा होणार, याबद्दल मात्र अजिबात शंका इथं नाही. तर बघा मित्रांनो, आताच्या कंडिशनचा विचार केला तर आपलं पीक 55 ते 60 दिवसाचं झाले. या परिस्थितीमध्ये आपण जर विचार केला तर मित्रांनो अळींचा प्रादुर्भाव असण्याची ही सर्वात मोठी स्टेज. या परिस्थितीमध्ये आपलं कोळपण संपलेलं असते. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपण सातत्याने या ठिकाणी सोयाबीनच्या पिकामध्ये संचार देखील करू शकत नाहीत. मग या परिस्थितीमध्ये आपल्याला एक काम करायचं आहे मित्रांनो, 4.5 फुटाचं उंच बांबूचं एक लाकूड घ्यायचंय मित्रांनो आणि त्याच्यावरती 4 फुटाची आडवी फाळी जी की जवळपास 3 ते 4 इंच रुंद असणारे तिला घ्यायचे आणि तिला ठोकायचे. समजा ही 4.5 फुटाची बांबू असणारी ही काठी मित्रांनो, याच्यावरती अशा पद्धतीची एक फाळी घेतली आणि खिळ्याच्या माध्यमातून वरून ठोकली तर मित्रांनो कोणता आकार तयार होईल, तर आकार तयार होईल मित्रांनो टीचा. मग टीचा आकार तयार झाल्यानंतर मित्रांनो एकच काम करायचं, या असणाऱ्या बांबूच्या लाकडी काठीला जमिनीमध्ये अर्धा ते पाऊण फुटापर्यंत खोल गाडायचे की ज्यामुळे याच्यावरती पाखरं बसली तरी वजनानं तोल जाऊन हा टीचा आकार खाली पडायला नाही पाहिजे. मग अशी उपाययोजना केल्यानंतर एक विचार करून बघा मित्रांनो, खर्च आला जवळपास 0 रुपये. हा मी मान्य करतो 5-10 रुपये 15-20 येईल, पण वर्षानुवर्षे या टीच्या आकाराचा वापर घेऊ शकतात, म्हणून मी इथे याला 0 रुपये म्हणणार. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, असे एकरी 20 प्रकारचे टी तयार करायचे. असे 20 टी तयार केल्यानंतर जमिनीमध्ये विविध ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे ते गाडून टाकायचे आहेत. मग या टीला जमिनीत गाडल्यानंतर होणार काय समजावून सांगतो. बघा मित्रांनो, सकाळ दुपार संध्याकाळ, दुपारी कडक ऊन असेल तर पक्षी येणार नाही, पण सकाळी संध्याकाळी 100% येणार. ज्यावेळी ज्या काही ढगाळ वातावरण आहे त्या वातावरणामध्ये दुपारच्या वेळी सुद्धा पक्षी या ठिकाणी संचार करणार. अशा परिस्थितीमध्ये पक्षी येणार, पक्षी बघणार, पक्षी त्या टीच्या असणाऱ्या त्या होल्डिंग पॉइंटवर बसणार. मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याकडे एकूण 20 टी आहेत. प्रत्येक टीचा जर विचार केला तर दिवसभरामध्ये एका टीवर म्हणजे एका पक्षी थांब्यावरती 100-100 पक्षी बसतील. जर 20 गुणिले 100 याचा विचार केला तर 2000 मित्रांनो, 2000 पक्षी या ठिकाणी दिवसभरामध्ये याच्यावरती येतील, बसतील, उठतील, जातील. तर 2000 पक्ष्यांचा विचार केला तर प्रत्येकाने 10-10 अळी या ठिकाणी खायला सुरुवात केली तर 2000 गुणिले 10 म्हणजे 20,000 त्यांना मिळाले त्या ठिकाणी त्यांचं खाद्य आपल्याला मिळाले. मित्रांनो या ठिकाणी आपल्या शत्रूपासून मुक्तता. यामुळं होणार काय मित्रांनो, जर 20,000 या ठिकाणी आपण आळ्यांचा रोजचा विचार केला, लक्षात घ्या, 20,000 आळ्याचा विचार केला, जर 30 दिवसाचा याच्यासोबत गुणाकार केला तर 20,000 गुणिले 30 म्हणजे 6 लाख मित्रांनो, म्हणजे 6 लाख आळ्यांचा बंदोबस्त या ठिकाणी व्हायलाय. मला सांगा, या 6 लाख आळ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी किती मोठमोठ्या फवारण्या आपल्याला घ्याव्या लागणार. अहो, ज्या डोळ्यांनी दिसत नाही त्या डोळ्यांनी सुद्धा न दिसणाऱ्या आळीचा व किडींचा नायनाट हे पक्षी करत असतात, कारण जे आपल्याला दिसत नाही ते पक्षी थांब्यावर बसून त्यांना सहज दिसते. यामुळे मला सांगा, महिन्याला 6 लाख आळींचा बंदोबस्त झाला तर यामुळे एक गोष्ट कधी विचारात आणली का की या 6 लाख आळ्याचा बंदोबस्त केल्यामुळे, 6 लाख किडीचा बंदोबस्त केल्यामुळे या वर्षी आपल्याला उत्पादनात वाढ दिसणार, कारण किडीचा प्रादुर्भाव कमी होणार. पण लक्षात घ्या, या 6 लाख किडीचा व आळीचा प्रादुर्भाव कमी केल्यानं एक एक आळीनं जर 20-20 अंडे घालायचा विचार केला तर 6 लाख गुणिले 20 म्हणजे 1 कोटी 20 लाख, म्हणजे समोरची पूर्ण पिढी या ठिकाणी आपण संपवू शकतो. लक्षात आलं मित्रांनो की आपण 1 कोटी 20 लाख अळींचा व किडींचा प्रादुर्भाव फक्त एका एकरात आपलं पीक 55 ते 60 दिवसाचं झाल्यानंतर जर 20 पक्षी थांबे लावली तर मला सांगा, या असणाऱ्या उपायामुळे 0 रुपयात यावर्षीचं सुद्धा निदान निघते आणि भविष्यामध्ये ज्या काही जनरेशन तयार होणार त्या सुद्धा समाप्त होणार. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, एकदा तुम्ही हे टी तयार केले की तुम्ही हे टी हरभऱ्याच्या पिकात, कापसाच्या पिकात विविध पिकामध्ये वापरू शकता. मला सांगा, मग ज्या उपायामध्ये धोका नाही, ज्या उपायामध्ये खर्च नाही, ज्या उपायामध्ये फक्त फायदाच आहे, मग असा उपाय करायला पाहिजे अथवा नाही? म्हणून सर्व मायबाप कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो, मायबाप कास्तकार बांधवांनो, आसमानी संकट, सुलतानी संकट आपल्यावरती आहे, किडींचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीनच्या पिकावरती येत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण विविध प्रकारच्या फवारण्या घेऊन थकला असाल तर मी सांगतो, विनंती करतो की एकदा एका एकरात 20 टी लावून बघा. T for target and target for the 20 quintal per acre production. म्हणजे जर आपण एका एकरात 20 पक्षी थांबे लावले तर यामुळे याच कालावधीसह भविष्यातील किडींचा नायनाट होणार, ज्यामुळे आपला खर्च एकीकडे कमी तर दुसरीकडे आपल्या उत्पादनात भरघोस वाढ होणार, ज्यामुळे एकरी 20 क्विंटल उत्पादन मिळवण्याचं आपलं स्वप्न पूर्ण होणार. मग जर आपल्याला एकरी 20 क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवायचं असेल तर एकरी 20 क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवण्यासाठी आता मित्रांनो कंबर कसा, प्रत्येक पक्षी तांबा म्हणजे क्विंटल भर सोयाबीन असा विचार करा आणि कंबर कसून उद्याच्या उद्या मित्रांनो या ठिकाणी 20 पक्षी थांबे तयार करून आपल्या एका एकरामध्ये लावून मित्रांनो या ठिकाणी किडींचा नायनाट करून एकरी 20 क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवण्याचा मार्ग करा प्रशस्त. जे आपल्या हातात आहे ते आपण करावं, आपल्या हातातील कामासाठी लोकांकडे बघू नये. मला एवढंच म्हणायचंय, भाव आपल्या हातात नाही पण राव आपल्या हातात या अळीचा नायनाट करणं तरी आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ, ही होती माहिती ज्याच्यामध्ये मी पोटाच्या तिडकीतून मित्रांनो या ठिकाणी समजावून सांगितलं की 20 टी जर आपण एका एकरा सोयाबीनच्या पिकात सध्याच्या कंडिशनला लावले तर मित्रांनो भूतो ना भविष्यती एवढा फायदा आपला होणार. मग आपण टी फॉर टार्गेट यांची व्यवस्था करून 20 टी एका एकरात लावणार काय? तर मित्रांनो ह्या ठिकाणी मला हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि एकरी 20 क्विंटल उत्पादन सोयाबीनचं घेण्यासाठी माझ्याकडून तुम्हाला खूप खूप बेस्ट ऑफ लक. मित्रांनो कष्ट करा, मेहनत करा, पण सोबत डोक्याची मेहनत जास्त करा, कारण आपल्याला फिजिकल वर्कपेक्षा स्मार्ट वर्क केल्यास उत्पादनात भरघोस वाढ होणार आहे. ही माहिती, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्रांना, कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो.
मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.